नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. अठरा जानेवारी शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री माझी ladakibahin योजना लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी विविध विभागांच्या मदतीनं करण्याचा निर्णय घेतला आहे. महिला व बालविकास विभागाच्या छाननीच्या प्रक्रियेला सुरुवात होण्यापूर्वी महिलांनी मुख्यमंत्री माझी ladakibahin योजनेचा लाभ नाकारण्यासाठी अर्ज करण्यास सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या आठ दिवसांपासून महिला स्वतः योजनेचा लाभ नाकारत आहेत. या संदर्भात महिला व बालविकास विभागाच्या अधिकारी रेश्मा चिमंद्रे यांनी एबीपी माझासोबत बोलताना माहिती दिली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही महिलांनी अर्ज करून मुख्यमंत्री माझी ladakibahin योजनेचा लाभ नको असे अर्ज केले आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत दहा अर्ज दाखल झाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना मोदी सरकारने गुरुवारी मोठी भेट दिली आहे. आठव्या वेतन आयोगाला सरकारने मान्यता दिली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर देशभरातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होऊ शकते. या निर्णयाबाबत माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य परिवहन महामंडळाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. प्रत्येक वर्षी महामंडळाच्या मालकीच्या पाच हजार साध्या लालपरी बसेस खरेदी करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. यामुळे आगामी काळात एसटीचा प्रवास वेगवान आणि सुखकर होणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबतची माहिती दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र शिक्षण मंडळाकडून निकालाची तयारी सुरू करण्यात आली आहे. दरवर्षीच्या दहा ते पंधरा दिवस आधी परीक्षा सुरू होणार आहेत. बारावी परीक्षा ही अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे, तर दहावीची परीक्षा ही एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. त्यामुळे दहावी आणि बारावीचा पंधरा मेपर्यंत निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वैद्यकीय पदवी अभ्यासक्रम प्रवेशासाठी घेतली जाणारी परीक्षा अर्थात नीट यू जी आता ऑफलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. एकाच दिवशी एकाच शिफ्टमध्ये पेन आणि पेपर पद्धतीने या परीक्षेचे आयोजन केले जाणार आहे. राष्ट्रीय चाचणी संस्थेने ही घोषणा केली. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाने वैद्यकीय प्रवेश परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतला आहे. ही परीक्षा पेन आणि पेपर घ्यायची की नाही यावर शिक्षण आणि आरोग्य मंत्रालयामध्ये सविस्तर चर्चा झाल्यानंतर निर्णय घेण्यात आला आहे. यासंबंधी एन टी एने अधिकृत संकेतस्थळावर अधिसूचना जारी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वर्ल्ड इकॉनॉमी फोरममध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी होणार आहेत. वीस ते चोवीस जानेवारीला मुख्यमंत्री दावोसच्या दौऱ्यावर असणार आहेत. यासाठी देवेंद्र फडणवीस एकोणीस तारखेला पहाटे मुंबईतून रवाना होणार आहेत. सर्वाधिक परकीय गुंतवणूक आकर्षित करणारा आणि आकांक्षांनी परिपूर्ण महाराष्ट्रात आणखी गुंतवणूक आणण्याच्या हेतूने हा दौरा अत्यंत महत्त्वपूर्ण असणार असल्याची माहिती आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इंधनात वीस टक्के इथेनॉल मिश्रणाचे उद्दिष्ट भारत येत्या दोन महिन्यात साध्य करेल, अशी घोषणा केंद्रीय रस्ते व वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी गुरुवारी केली आहे. या घोषणेचे लगोलग साखर उद्योगातून जोरदार स्वागत करण्यात आले आहे. देशातील साखर उद्योगासाठी हा निर्णय नवी दिशा ठरणार आहे.